नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओसोबत. तर चला, आपण जी सुझुकी ॲक्सिस आहे तिचा जे माहिती ती जाणून घेऊ. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. इथं मडगाड आपण जे बघू शकतो मित्रांनो, मेटलचा जो यूज आहे तो झालेला आहे. त्याच्यानंतर एलेंकी जो सेट आहे छोटासा, तो नट आपण बघू शकतो. नंबर प्लेट माउंट जो इथं आपण बघू शकतो. क्रोममध्ये सुझुकीचा जो लोगो आहे तो छोटासा लोगो आपण इथं यूज झाला आहे. त्याच्यानंतर साईडने इथं क्रोमचा यूज झाला आहे. त्याच्यानंतर जो हेडलाईट आहे मित्रांनो, तो पूर्ण LED जो हेडलाईट आहे तो देण्यात आला आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला DRL आपण इथं बघायला मिळून जाणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर जे हॅलोजनमध्ये इथे जो इंडिकेटर आहे तो यूज झाला आहे. त्याच्यानंतर जी इथं फायबरचा जो यूज आहे तो यूज करण्यात आला आहे. त्याच्यानंतर जो रिअरचा ब्रेक आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर जो डिस्क ब्रेक आहे मित्रांनो, आपण इथं डिस्क ब्रेक बघू शकतो. त्याच्यानंतर इथं डिस्क ब्रेकची जी असेंब्ली ती बघू शकतो. आणि जो मित्रांनो जो टायर आहे मित्रांनो, तो ट्यूबलेस टायर आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. 90 बाय 12चा जो जो ट्यूबलेस टायर आपण इथं बघू शकतो. जो अलॉय व्हील आहे मित्रांनो, तो नॉर्मली एक आपल्याला थोडासा युनिक जो अलॉय व्हील आहे तो बघायला मिळतो. त्याच्यानंतर इथं छोटासा एक एअर इंटेक म्हणून जी जागा आहे ते आपल्याला इथं कट आपल्याला बघायला मिळू शकतो. इथं मागच्या साईडला जो आहे तो छोटासा टायर जो मड फ्लॅप म्हणून जो आपल्याला तो यूज करण्यात आला आहे. त्याच्यानंतर इथं आपण मीटर जे बघू शकतो, मीटर मित्रांनो, हे जे मीटर आहे हे ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीसोबत आपल्याला हे मीटर बघायला मिळून जाईल. त्याच्यानंतर जे इंजिन किल स्विच आणि स्टार्ट एकाच एकाच बटनमध्ये तीन फंक्शन आपल्याला बघायला मिळून जातील. त्याच्यानंतर फ्रंटवाला जो ब्रेक आहे मित्रांनो, तो डिस्क ब्रेक आपण बघू शकतो इथं. त्याच्यानंतर ॲक्सिलेटर जे आपण जो मटेरियल आहे तो पण चांगला यूज झाला आहे. त्याच्यानंतर light up and down indicator आणि हॉर्नचं जो यूज आहे तो झाला आहे. त्याच्यानंतर आपण इथं बघू शकतो, जो स्विच आपण इथं चावी लावू शकतो. त्याच्यानंतर इथं लॉक करू शकतो त्याला. हे इथं हे बटन प्रेस केल्यानंतर मित्रांनो हे लॉक होऊन जातं. त्याच्यानंतर चावीने आपण याला फिरवून अनलॉक करू शकतो. इथं जो हुक येतो आपण इथं आपल्याला छोटासा 5 केजीचा हुक. त्याच्यानंतर इथं जे मोबाईल चार्जिंग करण्यासाठी जी छोटीशी जागा आपल्याला देण्यात आली, त्याच्यावर हे चांगल्या क्वालिटीचा जो कवर आहे तो आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर इथं आपल्याला छोटासा जो ग्लव बॉक्स आहे तो आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर इकडं जी जागा आहे ती पण आपल्याला भरपूर मोठी जी जागा आहे ती सिलेंडर बिलेंडर आपण कुठल्याही प्रकारचं सामान इथं ठेवू शकतो. जो छोट्या टाईपचा जो हुक आहे तो हुक आपण इथं बघू शकतो. जो लॉक असा अनलॉक जो करण्याचा आपण बघू शकतो, अनलॉक करू शकतो त्याला. त्याच्यानंतर इथं साईडला जो रिअर फुटरेस्ट आहे तो आपण बघू शकतो. आणि जे ॲक्सिस 125ची जी बॅजिंग आहे ती क्रोममध्ये आपल्याला बघायला मिळाली. इथं राईड कॉमेट जी एडिशन आहे ते आपण जे रिव्ह्यू त्याचा घेतोय आता. त्याच्यानंतर ACPची जी बॅजिंग आहे मित्रांनो, सुझुकी इको परफॉर्मन्स, त्याचा जे लॉंग फॉर्म आहे तो आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर इथंच आपण जे इंजिन ऑइल आपण इथनं चेक करू शकतो इथनं. त्याच्यानंतर जो सायलेन्सर आहे तो इथं आपण, त्याच्यानंतर सायलेन्सर कवर, जो रिअरचा टायर आहे मित्रांनो, तो आपल्याला जो एक साईजची तो मोठा आपल्याला टायर बघायला मिळणार आहे याच्यात. तर 90 110चा जो आहे तो रिअर टायर जो ट्यूबलेस तो आपल्याला बघायला मिळणार आहे इथं. त्याच्यानंतर ड्रम ब्रेकचा जो यूज आहे त्याच्यात झालेला आहे. त्याच्यानंतर E20ची जी बॅजिंग आहे आपण इथं बघू शकतो. पेट्रोल फ्यूल करण्यासाठी जो कॅच आहे तो इथं आपण लॉक, त्याच्यानंतर स्किप करू शकतो याला. त्याच्यानंतर इथं जो मागची जी लाईट आहे मित्रांनो, इंडिकेटर, त्याच्यानंतर हेडलाईट जो हॅलोजनमध्ये यूज झाला आहे. आणि जर मित्रांनो जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब येते नक्कीच करा आणि असंच नवीन व्हिडिओसोबत आपण भेटत राहू. तर इथं जी मशीनवर आपण बघू शकतो, इथं सुझुकीची जी बॅजिंग आहे. त्याच्यानंतर किक ऑप्शन याच्यात बघायला मिळून जाईल आपल्याला. सेम फुटरेस्ट इथं बघू शकतो, मोठा स्टँड. त्याच्यानंतर जो रिअरचा जो ब्रेक आहे, ड्रम ब्रेक, तो इथं आपण, त्याच्यानंतर आपल्याला जो इथं शॉकअप्सर आहे, नॉर्मल शॉकअप्सर यूज झाला आहे. त्याच्यानंतर इथं छोट्या टाईपचा जो स्टँड आहे तो इथं बघू शकतो आपण. त्याच्यानंतर गाडीची जी चावी मित्रांनो, अशी चावी बघायला मिळून जाईल आपल्याला. इथं आपण बघू शकतो, हे असं लॉक केल्यानंतर आपण याला असं अनलॉक करू शकतो. झालं, अनलॉक झाल्यानंतर स्विच लावून तुम्ही त्या चावीला आता मीटर जे बॅटरीचं जे कनेक्शन आहे मित्रांनो, ते कनेक्शन देण्यात आलं नाही आहे. बूट स्पेस जो आहे मित्रांनो, तो आपल्याला भरपूर मोठा बूट स्पेस इथं बघायला मिळून जाईल. इथं सीट पण त्याच्यावर कवर आपल्याला बघायला मिळणार आहे. तसंच इथं जो छोटासा जो डिक्की आहे ती आपल्याला बघायला मिळून जाईल. तसंच इथं चेसी नंबर आपण बघू शकतो. त्याच्यानंतर गाडी लॉक इथून सीट प्रेस केल्यानंतर आपल्याला तसं तिथं लॉक होऊन जाणार आहे गाडी. तसंच छोटासा आपण मोबाईल चार्जिंगला लावल्यानंतर इथं मोबाईल पण आपण छोटासा ठेवू शकतो. तर मित्रांनो, असंच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जे सबस्क्राईब करा आणि असंच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जे लाईक नक्कीच करा. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.